आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खमताणे येथील नवेगाव रोड शिवारातील वार सोमवार सायंकाळी साडेआठच्या सुमारास बिबट्याने नवेगाव रोड शिवारातील शेतकरी पवन साहेबराव इंगळे यांच्या शेतातील घरात कुटुंबीय जेवण करीत असताना बिबट्याने घराशेजारील गोठ्यात प्रवेश करून तीन शेळ्या एक वासराचा फडशा पाडला आहे. खमताणे व नवेगाव शिवारात भीतीचे वातावरण पसरले आहे. सध्या बागलाण तालुक्यात दिवसेंदिवस बिबट्याची कुटुंब वाढत आहेत. रोज कुठे ना कुठे शेतकरी तसेच नागरिकांना बिबट्याचे दर्शन होत असून कुठेतरी बिबट्याचा हल्ला झाल्याची घटना घडत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी खमताणे परिसरातील अनिल पंडित इंगळे यांच्या शेळीवरती हल्ला करत शेळ्या जागीच ठार झाल्या होत्या. पुन्हा एकदा खमताणे परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बकऱ्यांवर झालेल्या हल्ल्यामुळे खमताणे, नवेगाव, पिंपळदर शिवारात बिबट्याच्या दहशत पसरली आहे. तेथील बहुतेक आदिवासी शेतकरी बकऱ्या, कोंबड्या, जनावरे पाळतात. त्यामुळे त्यांच्या वासावरती येऊन बिबटे पुन्हा हल्ला करू शकतात. यामध्ये मानवी जीवालाही धोका पोहोचू शकतो अशी भीती आता शेतकऱ्यांकडून वाटू लागली आहे. त्वरित वन विभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी खमताणे व नवेगाव परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.